स्थूल मुलांचं प्रमाण पण बऱ्यापैकी वाढत चाललेलं आहे. आपला देश हा विकसनशील देश असल्याकारणामुळे दोन्ही प्रकारचे मुलं सापडतात. काही कुपोषित मुलंही बरीच सापडतात आणि त्याचबरोबर काही घरांमध्ये थोडीशी स्थूल किंवा ओबेस असलेली मुलंसुद्धा सापडतात. आता ह्याची कारणं बरीचशी ओबेसिटी म्हणजे सुद्धा एक प्रकारचा कुपोषणाचा प्रकारच आहे आणि त्यामधली जी काही बरीचशी कारणं आहेत ती आपल्या लाईफस्टाईलशी निगडीत आहेत किंवा आपल्या आहार पद्धतीशी निगडीत आहेत. त्याच्यासाठी काही खास ट्रीटमेंट किंवा काही खास मार्गदर्शन करण्याची गरज बऱ्याच मुलांमध्ये पडते. तर आता ह्याच्यामध्ये काय होतं की ओबेसिटी आपण कधी म्हणतो की एखादं मूल स्थूल आहे तेव्हा कधी म्हणतो की त्याचे काही मेजरमेंट्स आहेत. आपण बॉडी मास इंडेक्स काढतो की बाळाचं वजन आणि उंची त्याला लागते आणि त्याच्यासाठी एक फॉर्म्युला दिलेला आहे, तो आपण स्क्रीनवर बघू शकता. त्या फॉर्म्युलाप्रमाणे बॉडी मास इंडेक्स काढता येतो आणि त्याचे काही चार्ट्स असतात. प्रत्येक मुलाच्या वयाप्रमाणे मुलगा आहे की मुलगी आहे त्याप्रमाणे काही चार्ट्स आहेत, रेफरन्सचे चार्ट्स आहेत वेगवेगळ्या वयासाठीच्या. त्या फिगर्स बघून आपण बाळाचं वजन किंवा मुलाचं वजन ओव्हरवेट ह्या कॅटेगरीमध्ये येतं की ओबीज या किंवा स्थूल या कॅटेगरीमध्ये येतं, हे ते चार्टप्रमाणे आपले बालरोगतज्ञ डॉक्टर तुम्हाला ते सांगू शकतात. तर जेव्हा मुलं अशा पद्धतीने स्थूल कॅटेगरीमध्ये किंवा ओबीज आहेत असं जेव्हा डॉक्टर सांगतात त्यावेळेस काही गोष्टी आपल्या आहारामध्ये आणि आपल्या काही गोष्टी ज्या चुकत असतील त्या थोड्याशा दुरुस्त केल्याने बऱ्याच वेळा चांगला फायदा होतो. बहुतेक वेळा आपण सोळा वर्षाच्या खालच्या मुलांमध्ये की औषधं किंवा काही ऑपरेशन स्थूलपणा कमी करण्यासाठी असं काही फार सांगत नाही, कारण ह्या मुलांची वाढ चालू असते. त्याच्यामुळे आपण शक्यतो डाएट आणि एक्झरसाईज ह्याच गोष्टींवर बऱ्यापैकी भर देतो. आता अशा मुलांमध्ये काय गोष्टी करता येतील तर महत्त्वाचं आजच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे कारण स्थूल मुलांमध्ये सापडतं ते स्क्रीन टाईम. हा जो स्क्रीन टाईम जो आहे हा भयंकर वाढलेला असल्या कारणामुळे मुलांचं जे की शारीरिक हालचाली, खेळणं, व्यायाम ह्या सगळ्या गोष्टींवर परिणाम झालेला आहे. मुलं एकाच जागेवर तासनतास बसून असल्यामुळे, टी व्ही पुढे म्हणा किंवा मोबाईल धरून असल्यामुळे त्यांचं वजन वाढण्यामध्ये, स्थूलपणा वाढण्यामध्ये खूप त्याचा परिणाम, दुष्परिणाम दिसतो आहे. तर स्क्रीन टाईम कमी करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दोन वर्षाच्या खालच्या मुलांना स्क्रीन न देणं, त्याच्या पुढच्या मुलांचासुद्धा स्क्रीन टाईम एक तासाच्या वर न देणं. एक आत्ताच आपण बघितलं काही देशांमध्ये कायदे केलेले आहेत की स्क्रीन टाईम जो आहे तो लिमिट ठेवला गेला पाहिजे, लिमिटेड ठेवला गेला पाहिजे. सोशल मीडिया सोळा वर्षाच्या खाली खाली असलेल्या मुलांना दाखवू नये किंवा त्यांच्यासाठी नाहीच येतो असा कायदा आत्ताच ऑस्ट्रेलियाने केला आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टींपासून थोडंसं जेवढं लांब राहता येईल कमी वयाच्या मुलांमध्ये तेवढं स्थूल होण्याचं प्रमाण पण कमी होईल. दुसरी गोष्ट, आहारामध्ये थोडंसं बदल करणं किंवा फॅटी फूड, फास्ट फूड ज्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त आहे अशा गोष्टी खाणं हे कमी करणं किंवा खूप लिमिटमध्ये ठेवणं या अशा स्थूल मुलांच्या वजनावर चांगला परिणाम करतं आणि त्याच्याने बऱ्यापैकी फरक पडतो. दुसरी गोष्ट व्यायाम. व्यायाम हा साधारण एक तास तरी व्हिगरस एक्झरसाईज मुलांची झालीच पाहिजे. व्हिगरस एक्झरसाईज म्हणजे घाम येईल एवढा व्यायाम, एखादा खेळ, एखाद्या खेळाचे क्लासेस लावणं किंवा ग्राउंडवर खेळायला जाणं. दिवसभरामध्ये कमीत कमी एक तास तरी हा चांगला व्हिगरस एक्झरसाईज झालाच पाहिजे ब मुलांचा. वयात येणाऱ्या मुलांचासुद्धा थोडंसं शाळा क्लासेस हे सोडून थोडंसं व्यायामाकडं थोडं दुर्लक्ष होतं, तर त्यावर थोडंसं आईवडिलांनी लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या स्थूल मुलांचा जो हा जो प्रॉब्लेम आहे वजनाचा तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आणता येईल. अगदी खूप रेअर केसेसमध्ये खूप जास्त सिव्हिअर ओबीज मुलांमध्येच औषधं वगैरे द्यायला लागतात आणि काही वेळा अगदीच रेअर केसेसमध्ये काही ऑपरेशन्स वगैरे पण करायला लागतात. बाकी आहार, व्यायाम, स्क्रीन टाईम या दोन तीन गोष्टींमुळंच भरपूर स्थूल मुलांचं वजन कमी करणं किंवा कंट्रोलमध्ये आणणं सोपं होऊन जातं.